काही माणसं प्रेमात वेडी होतात तर काही जण प्रेमातलं वेड होतात. हा डायलॉग सध्या संपूर्ण महाराष्ट्राला भुरळ घालतोय. याला कारणही तसंच आहे, कारण आपल्या महाराष्ट्राचे लाडके दादा आणि वहिनी यांच्या वेड हा सिनेमा रिलीज झाल्याने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय. आपल्यासोबत आहेत रितेश दादा आणि जेनेलिया वहिनी, दोघांचं खूप खूप स्वागत.
Thank you.
सगळ्यात पहिले खूप खूप अभिनंदन, कारण गेल्या वर्षभरापासून जी मरगळ इंडस्ट्रीला होती, हिंदी असेल किंवा मराठी, ते वेडने घालवली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण अभूतपूर्व प्रतिसाद चित्रपटाला मिळतोय. रविवारचे सगळे शो हाऊसफुल होते आणि ट्रमेंडस रिस्पॉन्स आहे.
नाही, खरंच अम, सर्व प्रेक्षकांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. आभार मानतो तुमच्या माध्यमातून की वेळात वेळ काढून वेड चित्रपट पाहण्यासाठी अ, ते गेले.
Thank you.
आणि अम, म्हणजे शुक्रवारीसुद्धा उत्कृष्ट प्रतिसाद होता, शनिवारी अजून त्याच्यापेक्षा चांगला झाला. जसं तुम्ही म्हणालात रविवारी अ, बऱ्याच प्रेक्षकांना माहिती नसावं, पण रविवारचे शो एवढे सगळीकडे फुल होते, त्याच्यामुळे रात्री अ, म्हणजे पावणे बारा अकरा पन्नासला नवीन शो लावले बऱ्याचशा शहरांमध्ये आणि ते सगळे हाऊसफुल झाले. सोमवारचा दिवस वर्किंग डे असतानासुद्धा एवढा चांगला प्रतिसाद दिला. आणि सोमवारचे कलेक्शन्स हे शुक्रवारच्या कलेक्शन्सपेक्षा जास्त होते, ऑलमोस्ट टचिंग सॅटर्डे कलेक्शन्स. म्हणजे आम्हाला खरंच वाटलं नाही की एवढा चांगला प्रतिसाद या चित्रपटाला मिळेल, पण thank you, thank you.
Grateful. Yeah.
याचा अनुभव मी स्वतः घेतला, कारण शनिवारी मी मॉर्निंग शोला गेलो, कारण थर्टी फर्स्ट होता, ऑफिसला सुट्टी होती. म्हटलं जाता येणार की नाही, वाईफ येईल की नाही माहीत नाही. गेलो आणि एक दीड वाजता आलो. वाईफ म्हणते काय आपण गेलो असतो ना उद्या, रविवार होता. म्हटलं मी वेळ बघितलाच नाही, मी तो रवी तेजाचा बिग धमाका लागला आहे, त्याचा एकच शो होता म्हणून गेलो पळत. मग आम्ही सेकंड डेचं तिकीट बुक केलं, एकचा शो संडे हाऊसफुल ठाणा. घरी आलो चार साडेचारला, मित्राचा कॉल आला, झी चोवीस तासचा मित्र माझा, म्हणे अरे वेळ बघायचा आहे, मी आज लवकर घरी येतोय, तू काय? मी फ्री आहे, मला पण पाहायचा, बघितलाच नाही अजून. आम्ही परत रात्री अकरा चाळीसचा शो ठाण्यात बघितला, तो पण हाऊसफुल.
क्या बात है.
म्हणून मी म्हटलं की अभूतपूर्व रिस्पॉन्स मिळतोय.
करेक्ट, अकरा चाळीस.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much. खरं म्हणजे अम, आम्हाला एकतर चित्रपट चांगला असला, मी हेच सांगत होतो की मराठी प्रेक्षकांना जर चित्रपट आवडला तर शो आपोआप वाढतात. आणि हे शो वाढण्याचं कारण हेच आहे की आपण एवढ्या प्रेमाने चित्रपट पाहायला सिनेमागृहात जातात. क- काय होतं, बऱ्याच वेळा मराठी चित्रपटांना शोज मिळत नाहीत आ, आणि शोजची मारामारी होते. पण जर समजा लोकांनी प्रतिसाद दिला ना तर मल्टिप्लेक्सेस काय, त्यांना धंदा करायचा असतो. ज्या शोला गर्दी आहे, ज्या चित्रपटाला गर्दी आहे, ते शो वाढवणार. आणि आपण जवळपास हजार शोनी दिवसाचे सुरू केलं, आज आपण अडीच हजार शोवरती आहोत महाराष्ट्रभरात. आणि प्रत्येक शहरात चांगला रिस्पॉन्स आहे आणि खरंच म्हणजे ह्या ह्याचं श्रेय आम्हाला जात नाही, याचं श्रेय खरं तर लोकांनाच जातं की त्यांनी हा चित्रपट आपला समजून हे पाहायला आलेले आहेत.
हां, लोकांना जातं.
मॅम, तमिळ, तेलुगू, मल्याळम, हिंदी, कन्नड सगळ्या भाषांमधून आता मराठीत पदार्पण होतंय तुमचं आणि एंट्री सीनलाच कडक टाळ्या आणि शिट्ट्या, आणि आज तुम्ही त्याच्यावर पोस्ट पण लिहिली की श्रावणीला ॲक्सेप्ट केल्याबद्दल सगळ्यांचे आभार.
हां हां.
तर जेव्हा फिल्मचं शूट सुरू झालं होतं तेव्हा वाटलं होतं की इतका जबरदस्त रिस्पॉन्स मिळेल, म्हणजे दादांच्या एंट्रीला तर तुफान टाळ्या आहेत, पण त्याच्यापेक्षा डबल टिबल टाळ्या तुमच्या एंट्रीला पडतात जेव्हा तुमची एंट्री होते.
<laughs> नाही नाही, तसं नाही. म्हणजे ॲक्च्युली ॲक्च्युली माझा करिअरचा, म्हणजे माझा करिअर करिअरमध्ये मला आत्तापर्यंत असं एंट्री नाही भेटलं जसं रितेशने मला दिलं.
काय केलं मी, मला कमी टाळ्या दिल्या तुम्ही.
And I think the entry became even more special जेव्हा लोकांचा टाळ्या आणि सिटी आणि all of it, whistles and everything, when I heard all of that, I think it became even more special. So म्हणजे जसं मी पोस्टवर पण लिहिले की thank you very very much for this.
मजलीचा हा रिमेक आहे, पण बघताना असं मी स्वतः मजली पाच सहा वेळेस बघितलं आणि मला होतं की कम्पेअर होईल, कसं वाटेल, पण जसं म्हटलं की मी तीनदा दोन दिवसात पाहिला, पिक्चर बोर नाही होत. आणि यश कुठे ना कुठे दिग्दर्शक म्हणून रितेश दादांचं आहे की त्यांनी तो होल्ड ठेवला. फर्स्ट हाफ कम्प्लिटली वेगळा आहे मजलीपेक्षा आणि ज्या पद्धतीने ह्युमर, ॲक्शन आणि इमोशन्सचं एकत्र मिश्रण सिनेमात ठेवलं आहे त्यामुळेच हा सगळा योग जुळून आला आहे.
नाही, खरं म्हणजे आपण म्हटल्यासारखं बरोबर आहे की मजलीवरून इन्स्पायर्ड चित्रपट आहे. इन्स्पायर्ड मी म्हणतो कारण का मेजॉरिटी सोल हा मजलीचा आहेच, पण बरेचसे आपण चेंजेस केले. कारण काय, जेव्हा आपण ॲडॅप्ट करतो त्यासाठी चित्रपटामध्ये पण जी स्टोरी क्रेडिट आहे ती मजलीला आपण दिलेली आहे. आपण अडॅप्टेड स्क्रीन प्ले जे आम्ही केलं, जसं आपण म्हणाल की फर्स्ट हाफ डिफरंट आहे, पहिल्या पहिली लव्ह स्टोरी वेगळी आहे, तर मराठीमध्ये काय चालेल किंवा काय ॲक्सेप्ट होईल किंवा मराठी कल्चरशी कसं ते विणलं जाईल ते फार गरजेचं होतं आणि इम्पॉर्टंटही होतं. आणि बऱ्याचशा गोष्टी कट केल्या, बऱ्याचशा गोष्टी ॲड केल्या आणि आम्हाला जे वाटलं की बाबा हे योग्य आहे तसं आम्ही बनवलं. आणि पण हे माहिती नव्हतं की लोक त्याला कसं ॲक्सेप्ट करतील. पण आता असा ॲक्सेप्ट होतोय चित्रपट किंवा लोकांना राईट ठिकाणी लोकं हसतायत, लोकांच्या डोळ्यात अश्रू पण आहेत, तरी त्यात एक हास्य आहे, ते लोकांना फील होतं आहे. खरं म्हणजे आपण चित्रपट ह्यासाठी बनवतो की आपण जे करतोय ते लोकांना फील व्हायला पाहिजे. बाकी सगळं एस्थेटिक्स वगैरे वेगळं, की चांगलं शूट केलं का नाही, का कपडे चांगले आहेत का, एक्झॅक्ट फ्रेम्स कशा दिसतात, हे सेकंडरी आहे.
Emotion first.
Emotions number एक.
आणि आजचा दिवस खरं तर खास आहे. तुझे मेरी कसमला वीस वर्ष पूर्ण झाली आणि तुमचा जर्नी पण वीस वर्षांपूर्वी एकत्र सुरू झाला होता. तुझे मेरी कसम टू वेड असा तो सगळा प्रवास आहे. तर ह्या प्रवासात क- कसे कसे अनुभव आले, तुम्ही दोघांची केमिस्ट्री लोकांना आवडत गेली, तर त्याबद्दल.
ॲक्च्युली आपल्याला पण माहीत नाही की why people love us and all, पण एवढं तर माहीत आहे की एक ब्लेसिंगसारखेच आहे की people give us so much love, people give us so much, म्हणजे एक फॅमिली मेंबरसारखे आपल्याला इन्वॉल्व करते. And I think that is the goodness of people. मला तसं वाटतं की मी खूपच लकी आहे की मी मराठी फिल्म केले पण नव्हते आतापर्यंत आणि तरी पण मला एवढं जास्त प्रेम, एवढं जास्त फॅमिली मे मेंबरसारखे हां स्वीकारले, तर I just feel की that is a big thing for an actor.
स्वीकारलं त्यांनी.
पण एक तक्रार आहे, ते आम्ही आमच्या प्रेक्षकात माझे काही मित्र आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवतो, तुम्ही बघा आता की तुझे मेरी कसम अजूनही टी व्हीवरती का आला नाही, ना कुठल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहे, यूट्यूबवरती नाही, सी डी पण तिची नाही आहे.
काय नाही
म्हणजे आम्ही तो थिएटरला तो बघितलेला, आम्ही प्रचंड क्या बात आहे.
अजून एक शो लावणार आपण आता.
तर आता ओ टी टी प्लॅटफॉर्मचा दारा विस्तारत चाललोय, तर तुम्ही
नाही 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 खरं म्हणजे आता जसं तुम्हाला वाटतं की तो चित्रपट पाहावा, तसं मला पण वाटतं की आम्ही तो चित्रपट पाहावा. आणि अनफॉर्च्युनेटली तो ओ टी टी प्लॅटफॉर्मवर पण नाही आहे, त्याच्या यूट्यूबवर पण नाही आहे आणि आणि ते सध्या पण प्रोड्युसरकडेच आहे.
यूट्यूबवर पण सी डी नाही, सॅटेलाईट
तर काहीतरी बघू आपण, प्रयत्न करू, रिक्वेस्ट करू त्यांना.
रितेश दादा, एक महत्त्वाचा प्रश्न, जेनेलिया वहिनींना तुम्ही वेड आधी होतं का डोक्यात की जेव्हा वेडचं स्क्रिप्टिंगवर तुमचं काम सुरू झालं की श्रावणी मॅमच असतील?
नाही, कसं आहे ना, जोपर्यंत आपण लिहित नाही एखादं पात्र तोपर्यंत ॲक्टरला ऑफर करू शकत नाही की ते सगळं कसं जुळून येतं, कारण काय बऱ्याचशे चेंजेस आपल्याला करायचे. एकदा सगळं जुळून आलं, माझ्या मनात असं डाऊटच नव्हता. पहिलं पात्र जे मला कास्ट करायचं ते श्रावणी, कारण काय वेड या चित्रपटाचा जर खरा नायक जर कोण असेल तर श्रावणी आहे. Shravani is the soul of Ved. Shravani चुकली तर पिक्चर चुकणार आहे. बाकी सगळं आपण ॲडजस्ट करू शकतो, पण श्रावणीला ॲडजस्ट करू शकत नाही, कारण का श्रावणी ह्या चित्रपटाला होल्ड करते. चित्रपटाची खरी हिरो जर कोण असेल तर श्रावणी. आणि मला वाटतं की राईट, तुम्ही जसं म्हणालात की सुरुवातीपासून श्रावणीच्या एंट्रीला जे शिट्ट्या टाळ्या पडतात आणि त्यानंतर शेवटपर्यंत क्लायमॅक्समध्ये श्रावणीवर लोकं रडत आहेत किंवा त्यांना फील होतं, ही जी जर्नी आहे ही ही चित्रपटाला होल्ड करते. आणि माझ्या मनात कधीच डाऊट नव्हता की फक्त जिनिलियाच होती. मी वाट बघतो, त्यांनी हो म्हटलं तर आपण पुढे जाऊ.
आणि अजून एक अभिनंदन, कारण मुंबई फिल्म्स कंपनीला दहा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या प्रोडक्शन हाऊसला जर एवढा मोठा जर्नी करायचा असेल तर कंटेंट, आणि तो कंटेंट नेहमीच आपल्या प्रोडक्शन हाऊसतर्फे प्रेक्षकांपर्यंत तेवढा दर्जाचा आणलेला गेला आहे.
आम्ही जेव्हा मुंबई फिल्म कंपनीची आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा आम्हाला नेहमी वाटायचं की ह्या कंपनीमधून जे काही प्रोडक्ट बाहेर येईल ते एका सर्टन विशिष्ट क्वालिटीचं असेल, कॉन्टेंट येईल ते सुद्धा एका कॅलिबरचं असेल आणि म्हणून आम्ही त्याच लोकांबरोबर काम केलं जे असं कॅल कॉन्टेंट देऊ शकत होते. बालक पालक असेल, येलो असेल, त्यानंतर लय भारी, फास्ट फेनी, माऊली आणि आता वेड. आणि या संपूर्ण जर्नीमध्ये बऱ्याच बऱ्याचशा मोठ्या कलाकारांबरोबर आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. म्हणजे अशोक मामा वेडच्या माध्यमातून असेल, सलमान भाऊ वेड आणि लय भारी असतील किंवा गिरीश कुलकर्णी असतील, दिलीप काका असतील, प्रभावळकर. आणि ह्या सगळ्या लोकांवर काम करताना मला वाटतं की नवीन लोकांना पण बरीच संधी मिळाली ह्या जर्नीमध्ये आणि ते महत्त्वाचं आहे.
हां, म्हणजे फक्त ॲक्टर्स नाही आहे, टेक्निशियन्स असावे किंवा you know in way in different departments. हे एक मुंबई फिल्म कंपनीचा एक रूल आहे मला.
एक आमचं एक धोरण आहे की एस्टॅब्लिश लोकांमध्ये काम करा, पण त्याबरोबर नवीन लोकांना पण संधी द्यावी.
दादा उत्तम अभिनेता तर होतेच, पण आता दिग्दर्शक पण आहेत. तर Riteish Deshmukh as a actor or director favourite काय?
नाही, बोथ. कारण म्हणजे त्यांचा फर्स्ट फिल्म जेव्हा ॲक्टर म्हणजे आपण दोघांचा लॉन्च एकत्र झाले and then also I thought की he is an excellent actor. पण डिरेक्शनमध्ये मला पण म्हणजे मला माहीत नव्हते की how is he going to do the whole thing. पण एवढं क्लॅरिटी, एवढं म्हणजे पर्टिक्युलर जे एक एक गोष्ट घेऊन ते एवढं पर्टिक्युलर होतं. I think for me, I have worked a lot in the industry, पण I am happy की मी रितेशने मला हे चान्स दिले की त्यांचं डिरेक्शनमध्ये मला एक रोल दिला and I feel that that is a big honour to me.
शेवटचा प्रश्न ज्याशिवाय इंटरव्ह्यू पूर्ण आहे.
जी
सलमान भाऊंसोबत तुमचं एक उत्तम कनेक्शन आहे आणि लय भारीमध्ये त्यांचा भाऊ सगळ्यांनी बघितला आणि आता वेडमध्ये पण एक गाणं त्यांनी केलं आहे, धमाल गाणं आहे आणि त्यांनीच तुमच्या बड्डेच्या दिवशी सरप्राईज त्याचा टीच एक ट्विट केला होता, तर त्याबद्दल.
जी करेक्ट करेक्ट. नाही, खरं म्हणजे सलमान भाऊ अतिशय दिलदार व्यक्तिमत्व आणि अशी व्यक्ती परत होणे नाही की न विचारता पुढे येऊन दुसऱ्यासाठी काही करणं, असा जो त्यांचा स्वभावच आहे. आणि ते माझ्याबरोबर नाही, बऱ्याचशा लोकांवर त्यां ते असं करतात. आणि त्यांचा मनाचा मोठेपणा आहे की पुढच्यांनी विचारायच्या आधी करणे आणि केल्यानंतर हे कधीच म्हणायचं नाही की मी हे केलं आहे. बरेच लोकं करतात आणि प्रत्येक वेळा सांगतात मी तुझ्यासाठी केलं आहे किंवा हळू इकडून तिकडून सांगत असतात, पण त्या विषयाचं ते कधीच एक क्षणसुद्धा की आपण गाणं केलं आहे किंवा हे काय, कधी नाही. म्हणजे काय आहे की एखाद्यावर एखाद्यासाठी जेव्हा तुम्ही काही करता त्याला ही जाणीव पण होऊन द्यायची नाही की आपण त्यासाठी ते केलं आहे. ह्याला फार मोठं मन लागतं आणि ते त्यांच्यामध्ये आहे.
Thank you, thank you so much. एक सेलिब्रेशनसाठी आम्ही छोटासा केक आणला आहे, तो आपण केक करू कट करूया.
हो, वा, thank you.
आणि एक जाता जाता प्रश्न तुम्हाला, ग्रँड एंट्री मराठीत झाली आहे, तर प्रेक्षकांच्या वतीने की अजून जास्तीत जास्त मराठी फिल्म तुम्ही करा आणि दादा तुमच्यासाठी पण एक आहे की दरवर्षी एक मराठी सिनेमा तुम्ही करा, म्हणजे जेणेकरून आपल्या प्रेक्षक.
अरे वा, thank you.
नक्की.
नाही, खरंच मला असं वाटतं पहिलं की यांनी खरंच अजून मराठी चित्रपट केले पाहिजेत आणि because ती सच अ फॅब्युलस ॲक्टर आणि लोकांनी एवढी पसंती त्यांना दिलेली आहे, तर आता तर त्यांच्यावर जबाबदारीनं ओझं आहे.
जबाबदारी आहे. <laughs>
Thank you.